नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी आताच्या घडीची एक सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. ही बातमी मोसमी पावसासंदर्भातील आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज जाहीर केला आहे. खरे तर गेल्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटी मोसमी पावसाने थोडा काळ विश्रांती घेतली होती. अनेक ठिकाणी पावसाची उसंत पाहायला मिळाली, परंतु ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासूनच पुन्हा एकदा पावसाचा चांगला जोर वाढू लागला आहे. गेल्या 3-4 दिवसामध्ये राज्यामधील अनेक भागामध्ये मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. विशेष बाब म्हणजे आजही भारतीय हवामान खात्याने राज्यामधील काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. IMDबीने दिलेल्या माहितीनुसार आज मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता जाहीर करण्यामध्ये येत आहे. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. खरे तर दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावत असतो, श्रावण सरी बरसत असतात, पण यंदाच्या श्रावणाची सुरुवात जोरदार पावसाने होणार आहे. कारण की भारतीय हवामान खात्याने आज राज्यामधील मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. IMDने सांगितल्याप्रमाणे आज मध्य महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता जाहीर करण्यामध्ये येत आहे. प्रामुख्याने जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहणार आहे. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यासाठी आज IMDने ऑरेंज अलर्ट देखील जाहीर केलेला आहे. याशिवाय आज मुंबईसह संपूर्ण कोकणामध्ये, पुणे, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी देखील हवामान खात्याचा येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तसेच आज विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा पिवळा म्हणजे येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये संपूर्ण देशामध्ये सरासरी एवढा पाऊस पडणार असा अंदाज आज व्यक्त केला आहे. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामधील काही जिल्ह्यामध्ये कमी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामधील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडणार असा अंदाज आज समोर आला आहे. तथापि कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरी एवढा पाऊस पडू शकतो असेही IMDने आज आपल्या स्पेशल बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे. तर मग अशा प्रकारची हवामान अंदाजाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ.